नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर रात्रभर आपण या तुरी भिजत घातल्या होत्या. जी तुरीची डाळ आपण खातो त्याच्या सीड बिया म्हणजे अख्खी तूर, त्याची भाजी खूप छान होते. तर या अख्ख्या तुरीच्या आपण आज दोन भाज्या करणार आहोत. डब्यासाठी तुम्ही सुकी भाजी देऊ शकता आणि रस्सा भाजी देखील करी खूप छान लागते. तर चला आता हे रात्रभर भिजवलेले छान असे टम्म प्रत्येक दाणा मस्त फुगलेला आहे. तर मी आता हे काढून घेणार आहे. एकदा धुवून घेऊन कुकरला लावणार आहे. कुकरला लावताना थोडंसं मीठ मी त्याच्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून मऊ अशी ही तूर शिजावी. आणि आपण मोठ्याच गॅसवरती याच्या चांगल्या सात आठ शिट्ट्या करणार आहोत. तर आता कुकरमध्ये ट्रान्सफर केले आहे, थोडंसं मीठ घातलं आणि चांगलं तुरीच्या वरती एक दीड इंच पाणी येईल एवढं पाणी मी घातलेलं आहे. आणि मोठ्या गॅसवरती आपण इथे मी याच्या आठ शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मोठ्या गॅसवरती तीन शिट्ट्या केल्यानंतर मग मध्यम केला गॅस, कारण कुकर छोटा आहे. आणि अशा आठ शिट्ट्या काढून घेतल्या, तोपर्यंत बाकीची तयारी केली. तर वाटणासाठी मी ते थोडेसे शेंगदाणे भाजलेले आणि भरपूर लसूण वाटून घेतला आहे फक्त. तर आता पहिल्यांदा आपण सुकी भाजी करू. तर त्याच्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी जिरं घातलं आहे आणि लगेचच पावडर मसाल्यांमध्ये मी लाल मिरची पावडर आणि हळद पावडर घातली आहे. आणि ज्या अख्ख्या तुरी आपल्या शिजवून घेतल्यात आपण, कुकर एकदम मनाने थंड झाल्यानंतर मग मी खोललेलं आहे आणि नंतर भाज्या करते. आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. पहिल्यांदा थोडंसं मीठ घातलं होतं, तर मस्त अशी याला मिक्स करायची आणि एक वाफ दिली की मस्त आपली अख्ख्या तुरीची सुकी भाजी तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागते. स्कूल टिफिनमध्ये, ऑफिस टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. आता मोठी कढई ठेवली आपण, रस्साभाजी करून घेतोय करी. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं, जिरं घातलं आहे. जिरं फुललं की त्याच्यामध्ये देखील आपण पावडर मसाले तेच घालणार आहोत. तर जास्त थोडीशी झणका मस्त लागते म्हणून मी दोन चमचे इथे मिरची पावडर घातली आणि हळद पावडर घातली. आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते लगेच घालून घेतलं, जेणेकरून पावडर मसाले जळू नयेत. वाटणामध्ये थोडेसे शेंगदाणे एकदम दोन चमचे पोहे खायचे चमचे असतात ना तेवढेच, किंवा मग तुम्ही अख्खी तूर देखील वाटून घातली तरी चालेल. शेंगदाण्याची चव लागली नाही पाहिजे एवढेच शेंगदाणे घालायचे. छोटे स्टीलचे दोन चमचे जे पोहे खायचे, किंवा एक चमचा घातला तरी खूप झालं. आणि लसूण भरपूर घालायचा, बस एवढंच वाटून घेतलेलं आहे. आणि त्याला चांगलं शिजवून घेतलं आहे जे आपलं वाटण आहे त्याला. आणि मग आता ही मी अख्खी तूर घालून घेतली. आता ही अख्खी तूर ज्या आठ शिट्ट्या मी घेतल्या त्याच्यामध्ये त्याच पाणी आटून गेलं आहे.
जर पाणी शिल्लक असेल तर वरून पाणी घालायची गरज नाही, मला तर भरपूर रस्सा हवा आहे म्हणून मी आता इथे चांगले दोन ग्लास कडकडीत उकळलेलं पाणी याच्यात घालणार आहे. कडधान्यामध्ये पाणी घालायचं असेल तर नेहमी चांगलं उकळलेलंच असावं, कडकडीत उकळलेलं पाणी आता मी इथे दोन ग्लास घालून घेते. आणि ते घालताना देखील मी कुकरमध्ये घालून घातले, जेणेकरून कुकरमध्ये जे काही तुरीचं थोडंसं फार चिकटलेलं होतं ते देखील निघून जाते. आणि आता चवीनुसार आपण याला मीठ घालूयात आणि मस्त उकळी आणायची, मोठ्या गॅसवरती उकळी आणायची एक मस्त, आणि चांगलं सात आठ मिनिट मंद आचेवरती याला शिजू द्यायचं. मस्त रश्श्यामध्ये ही छान अशी उकळली गेली पाहिजे ही तूर. खूप चवीला छान लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपाती, कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत मस्त. पावसाळा स्पेशल तर अशा प्रकारचे कडधान्य रस्सा नक्की करून खाल्लं तर बेस्ट आहे. नेहमीच पालेभाज्या खाण्यापेक्षा कधीतरी असे कडधान्य, आणि पावसाळ्यामध्ये पालेभाज्या तशाही भेटत नाही आणि ज्या काही भेटतात त्याला भरपूर चिखलमाती असते, खाणं थोडं रिस्की असतं. त्याच्यापेक्षा मस्त असे कडधान्याचा रस्सा गरमागरम चवीलाही भारी आणि खायला देखील मस्त. तर आता मी त्याच कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे कढईतला हा रस्सा सर्व, कारण मस्त मला या कुकरमध्ये त्याला चांगलं सात आठ मिनिट मंद आचेवर शिजवू द्यायचं आहे. नाही तर तुम्ही एखादी अजून शिट्टी देखील काढू शकता, पण मी शिट्टी काढणार नाही कारण रस्सा आहे भरपूर, झाकणामधून बाहेर यायला नको म्हणून मस्त झाकण ठेवून मी त्याला सात आठ मिनिट उकळू दिला आहे असाच. आणि मस्त आपला अख्ख्या तुरीचा रस्सा तयार आहे. आणि आपण अख्ख्या तुरीची सुकी भाजी देखील बनवली, जी तुम्ही डब्यासाठी देऊ शकता, मुलं देखील खूप आवडीने खातील स्कूल टिफिनमध्ये. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा पद्धतीने नक्कीच एखाद्या वेळेस कडधान्याचा रस्सा आणि सुकी भाजी करून पहा कशी वाटली. GOLDEN FOOD RECIPES AND VLOGSला कळवायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा आणि GOLDEN FOOD RECIPES AND VLOGSचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. Thank you very much.